सोपी गोष्ट आहे. भगवान परमात्म्याला समजून घेण्यासाठी घरच्या घरी समजून घेता येणं शक्य नाही. जर का घरच्या घरी समजून घेता आलं असतं तर अवतारी आलेले जे या विश्वाचे चालक मालक त्यांना सुद्धा सद्गुरूंकडे जावं लागलं. राम केला ब्रह्मज्ञानी, वशिष्ठ मुनी तारकू, कृष्ण गुरु सांदीपनी परब्रह्म दाविले. श्रीकृष्ण परमात्म्यांना परब्रह्म दाखवण्यासाठी सांदीपनींकडे जावं लागलं. श्रीराम प्रभूंना तारक अशी विद्या प्राप्त करून घेण्यासाठी वशिष्ठ मुनींकडे जावं लागलं. आणि तोच वसा जसाच्या तसा आजही तुमच्या आपल्या ठिकाणी आलेला आहे. त्या वशाला मात्र चुकू नका, इकडे तिकडे भटकू नका. इकडे तिकडे भटकण्याने तुमचा आपला कोणी सांभाळ करणार नाही. जर का तुम्हाला वाटत असेल की आमच्याकडे भरपूर आहे, आम्हाला कोणाची गरज नाही, कितीही असू द्या, कितीही असू द्या, श्रीकृष्ण परमात्म्यांची नगरी द्वारिका सोन्याची होती का मातीची होती? कशाची होती? सोन्याची. तरी त्यांना कोणाकडे जावं लागलं? सद्गुरूंकडे जावं लागलं. तुमची आपली श्रीमंती किती आहे? चार रूम भाडानं देल होतीन, दहा होतीन, वीस होतीन, दोन चार दुकानी होतीन, दोन चार फॅक्टरीला होतीन, त्यांपेक्षा जास्त नाही होणार ना? असेल त्याच्यापेक्षा जास्त नाही ना. आमच्याकडे काही नाही. सोळा हजार राण्या होत्या. किती? सोळा हजार. सोळा हजार राण्यांना सोळा हजार महल होते सोन्याचे. किती? आम्ही रायगडवर गेलो होतो आणि रायगडवर गेल्यानंतर राणी महल पाहिला आणि राणी महलामध्ये ती चिरेबंदी पाहिली. एक एक चिरा दहा जणांकडून उचलायचा नाही, एवढे चिरे तर त्या श्रीकृष्ण परमात्म्यांच्या द्वारकेतल्या संडासाला होते.
सोन्याची. किती सोनं होतं, त्यांना काही गरज होती गुरूंकडे जायची? पण जावं लागलं की नाही? आणि ज्या वेळेला सद्गुरूंकडे आपण जातो त्या वेळेला जे सद्गुरू आहेत त्यांच्यात आम्हाला शिवाचं स्वरूप पाहायला भेटतं. आणि ज्या वेळेला आम्ही शिवस्वरूप पाहतो त्या वेळेला आपल्याला प्रत्यक्ष अनुभूती येते. शिव भोळा चक्रवर्ती ज्यांचे पाय माझ्या हा मज हृदयी सद्गुरू जेने तारिलो हा संसार पुरू मनोनी विशेष अति आदरू विवेकावरी. विवेक म्हणजे शिव आहेत आणि तो विवेक तयार करून देणारे फक्त आणि फक्त तुमच्या आपल्या जीवनात सद्गुरू आहेत. त्यांच्यापेक्षा वेगळा शिव शोधू नका. आम चाल रहा ना शिव शोधान, आटे भेटी तटे भेटी तटे भेटी, कुठेच भेटावू हा कुठेही भेटणार नाही. हा चाचपडण्यात मजा नाही, चाचपडण्यात मजा.
नाही.
हा आता बॅटरी शोधावी लागत नाही, उशाला बॅटरी राहते. चाच पडतो का बॅटरी लावतो आपण? पहिल्याने चाच पडायचे लोक अंधाऱ्यात, आता चाच पडायची वस्तू राहिली नाही. पहिल्याने माध्यम नव्हतं, गुरु पायी पायी जायचे, आज गेले की पाच वर्षानंतर परत यायचे. आता तसं आहे का? गुरुला फोन पाच मिनिटात हजर. किती मिनिटात? हे माईकले त्रास होईल आहे ना, काही जास्ती टाइम होईल घ्या बाबा. किती वाजले?
पावणे दहा.
पावणे दहा झाले हो.
पावणे दहा झाले.
तुम्ही ना एक सव्वा असं बाहेर फिरिया बटा मी बटीले असतो दूर. आज जागरण आहे बाबा, महाशिवरात्रीचं जागरण राहतं की नाही? आणि मग कसं काय जामाया देऊन राहिले हात लावून लावून? हा गड्याड पाहू नका, तुमची ड्युटी आहे का?
नाही नाही, आज सुट्टीच घेतली ना.
सुट्टी आहे ना, मग कशाला गड्याड पाहता घडी घडी?
हा, मग काय वांदा नाही. चालू दे ना बारा वाजेपर्यंत चालेल.
हा बारा वाजवतो सगळ्यांचे म्हणा.
हो.
अजून तर शिवरात्री गाजवायची बाकी आहे आपली, हे अजून सुरुवात आहे. पहिलं चरण म्हणजे सुरुवात आहे, अजून तीन चरण आहेत. हे बघा चाललं सकाळचं.
आतापासून काळजी तुमची, आतापासून काळजी आहे तुमची. आणि तरी तुम्ही काळजी करता सकाळी लवकर उठायचं. काळजी करू, सगळं टायमाने सगळं बरोबर भेटेल. फुलवाल्यांनी फुलार आणून ठेवला, फुलार भेटेल, बुक्का लावायला भेटेल. हा, शिव समजायला मात्र भेटणार. एकदा पुग्गा लागला की शिव समजणं बंद. शिव समजायचा का बुक्का लावायचा? समजायचा ना. मग घड्याळ पाहू नका. भाऊ तुम्हाला काही त्रास नाही ना? बघा त्यांना त्रास, तुम्हाला तुम्हाला त्यांना तर काही त्रास नाही बिचाऱ्यांना. त्यांनी कथा ऐकलेली आहे. कथा काडीची मर्यादा, जामडी द्यायची नाही, असं तसं हलायचं नाही. जे चिंतन करतात ते हल्ले त्यांच्यासाठी सूट आहे, पण जे चिंतन करत नाही त्यांना हलायला चालणार. हा, बसा चिंतनाला बसा. काय बाबा कीर्तन कस काय ऐकू चिंतनाला बसल्यावर ऐकता येईल? शिवमहिमा अगदी वेगळा आहे. शिवांची ज्यांनी ज्यांनी भक्ती केली त्यांचा त्यांचा उद्धार झाला, त्यांना त्यांना घ्यायला विमान आलं. तसं तुम्हा आपल्याला जर का वाटत असेल आम्हालाही घ्यायला विमान यावं, शिवरात्रीला वैकुंठ गमन आमचं व्हावं, असं जर का वाटत असेल तर निश्चित स्वरूपाने शिवभक्ती करायला विसरू नका. सगळ्यांनी मोठ्या प्रेमाने मात्र शिवभजन करा एकदा. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय. गंगाधराय ओम गंगाधराय हर हर भोले नमः शिवाय. गंगाधराय गंगाधराय हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय।
नमः
नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय।
नमः.
नमः शिवाय नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय।
इतकं भोळं दैवत, इतकं भोळं दैवत, इतकं भोळं दैवत. भोळं दैवत म्हणजे शिवाय. आणि अशा शिव महात्म्याचा एक छोटासा अंश तुम्हा सगळ्यांना सांगतो. एक कांचीपूर नगराचे राजा होते, ज्यांना पाचशे पत्न्या होत्या. किती पत्न्या? पाचशे पत्न्यांमधनं दोन पत्न्या मात्र पतिव्रता धर्माला एकदम निकटतेने जोपासणाऱ्या होत्या, पण बाकी ज्या चारशे अठ्ठ्याण्णव बाया होत्या त्या मात्र जार कर्म करणाऱ्या होत्या. आणि अशा त्या चारशे अठ्ठ्याण्णवचं पाप त्या राजाच्या डोक्यावर झालं. कितीच? आणि कर्मधर्म संयोगाने वाढतं पाप माणसाला मात्र बदलून टाकतं. आणि त्या वाढत्या पापाने त्या राजाला मात्र राजपदावर असताना मृत्यू झाला. आणि मृत्यू झाल्यानंतर त्या पापापायी त्या राजाला हरिण म्हणून जन्माला यावं लागलं. काय म्हणून? हरण म्हणून. आणि त्या ज्या पतिव्रता स्त्रिया होत्या त्यांना सुद्धा हरणचा जन्म प्राप्त झाला. कर्मधर्म संयोगाने कालांतराने ते ते जीवन जगत असताना अगदी मात्र प्रेम, अतूट प्रेमाने नांदत असलेले काडवीट आणि हरण, त्यांचा सुखाचा प्रपंच चालू होता. जसं तुम्ही कर्म कराल तसं प्रायश्चित्त तुम्हा आपल्याला भेटेल. जसा ध्यास धराल तशी कृपा तुमच्या आपल्यावर होईल. जर का स्वामी काज चोख नाही केलं, मालकाचं काम जर का चोख नाही केलं, दांड्या मारल्या खोटं बोलून दांड्या मारल्या तरी त्रास होईल. एक चित्रसेन नावाचा इंद्रांचा सेवक होता आणि इंद्र सेवकाकडनं एकदा चुकी घडली. ते चुकी घडल्यानंतर त्या चंद्रसेनाला मात्र इंद्रदेवांनी श्राप देऊन टाकला. म्हणले, जा, तू क्षुद्र योनीत जन्माला येशील आणि मात्र तू कुठेतरी श्वापदांची शिकार करणारा किरात बनशील. कोणाच्या? मालकाच्या कामकाजामध्ये त्रुटी ठेवणारा तो काय झाला? तसं तुम्हा आपल्याला सुद्धा मालकाच्या कामात त्रुटी ठेवायला चालणार तुम्हा आपल्याला सुद्धा पती सेवेत त्रुटी ठेवायला चालणार नाही.
नाही.
जर का पती सेवेत त्रुटी ठेवली तर कुठेतरी तुम्हा आपल्याला सुद्धा आडवी येवणी भेटेल, सरळ येवणी भेटणार नाही. आणि मालकाच्या कामात जर का संत महात्म्यांनी तुम्हा आपल्याला सांगून दिलेलं आहे, एक प्रमाण आहे त्याच्यासाठी, ते म्हणतात की बाबा जर का तुमच्या आपल्या जीवनामध्ये पितृवचन सेवापती हीच विष्णूची महापूजा अनुभव हा, त्याची सुरुवात काय?
विष्णूची महापूजा अनुभव नाही तुझा. स्वामी काय
स्वामी काज गुरु भक्ती पितृवचन सेवापती हीच विष्णूची महापूजा अनुभव नाही तुझा.
विष्णूची महापूजा अनुभव नाही
याच्यापेक्षा दुसरा अनुभव शोधायचा नाही. जो नोकरी करत असेल त्याने स्वामी का चोख केलं पाहिजे. जो आई वडिलांचा लाडका असेल त्याने पितृवचनाला मात्र कुठेही खंडित करायचं नाही. गुरु ज्याने केलेला असेल त्याने गुरूंसाठी मागे पुढे न पाहता गुरु भक्तीत तल्लीन राहायचं आहे. नाही तर आम्हाला गुरु बोलवतो ना, आम्ही तीन दिन भेटायला जातच नाही. चालेल? चालणार नाही. स्वामी काज गुरु भक्ती पितृवचन आणि सेवा तुमच्यासाठी पती सेवा, यांच्यासाठी स्वामी काज, आणि सद्गुरुदास असतील त्यांच्यासाठी गुरुभक्ती.
गुरु भक्ती पती
आणि या सगळ्यांचं मिलन करून संतांनी म्हटलं त्याच्यापेक्षा दुसरी महापूजा नाही.
नाही
आम्ही इकडे तिकडे महापूजेला बसू, त्याच्याने महापूजा घडणार नाही. घरना देव भुक्या आणि बाहेरना देव जेवण फिरसूत चालवू नाही. हीच विष्णूची महापूजा अनुभव नाही.
नाही तुझा.
आणि म्हणून स्वामी काजात चुकल्यानंतर त्याला किरात म्हणून जन्माला यावं लागलं. किरात म्हणून जन्माला आल्यानंतर उद्योग एकच झाला, तो म्हणजे रोज उठायचं, शस्त्र पाजायचं आणि निघायचं कुठे? शिकारीसाठी. रोज शिकार करायची, रोज आपलं स्वतःचं भरणपोषण करायचं, कुटुंबाचं भरणपोषण करायचं, कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी मागे सारायचं नाही. अशा पद्धतीने किरातचं मात्र जीवन चालत होतं. एक दिवस असा आला की त्या किराताला दिवसभर फिरून सुद्धा कुठेही कुठल्याही प्रकारची त्याला शिकार म्हणून भेटली नाही. पूर्ण दिवस लोटला, सायंकाळ झाली, खाली हाताने फिरावं तर रस्ता सुचत नाही, कारण शिकाऱ्याला माहीत नसतं की मी कुठपर्यंत पोचलो, कसा पोचलो, काय पोचलो हे त्याला कळत नाही. तो एका धुंदीत मात्र चालत असतो. परंतु त्याने एका उच्च अशा शिखरावर जाऊन मात्र पाहिलं, आपण कितीतरी लांब आलेलो दिसतोय, मग आता उपाय तरी काय? तर त्याने मात्र कालांतराने थोड्या कालावधीमध्ये एक पाण्याचं सरोवर पाहिलं आणि त्या सरोवराला गाठून त्या सरोवराकाठी रात्रीच्या दुसऱ्या प्रहरपर्यंत तो जाऊन बसला. आता तो बसला म्हणजे काय, सरोवराच्या आजूबाजूला त्याने ओगर लावलं, म्हणजे जाळं लावलं, जाळं लावून बसला. आणि बसल्यानंतर त्याने ज्या झाडावर मात्र आपलं स्थान बनवलं ते झाड दुसरं तिसरं कशाचंही नव्हतं. कशाचं होतं? बिल्वदळाचं पान. जे जे मात्र त्याला नडत गेलं ते तोडत गेला, पडत गेलं, तोडत गेला, पडत गेलं. एकेका बिल्वदळाने मात्र भोळं दैवत प्रसन्न झालं. आणि रात्रभरात त्याने कितीतरी बिल्वदळ, भावना होती आतून शिकारीची, पण भोळ्या दैवताला भावना काही लागत नाही. भोळ्या दैवताने म्हटलं माझ्यावर बिल्वदळ वाहणारा आणि महाशिवरात्रीच्या रात्री बिल्वदळ वाहणारा ब्रह्ममुहूर्तापर्यंत बिल्वदळ वाहिली आणि भोळेनाथ प्रसन्न झाले आणि यमाला सांगितलं, यमदेवा जा, ज्यांनी बिल्वदळ वाहिली त्याला सांगा तुम्हाला पाहिजे ते मागा, जे पाहिजे ते मिळेल. मागे पुढे काही विचार न करता, संकोच मनात न धरता सांगा आणि जे मागेल ते त्याला प्रदान करा.
आता रात्रीच्या टाइमाला चार वाजेच्या सुमाराला झाडाच्या समोर अचानक जर यम प्रगट झाला तर काय होईल? काय होईल? आता एवढ्या उजेडात जरी यम प्रगट झाला तर काय होईल? मांडो सुनासट बाबा बी मांगलदार वाटे पैजई. हा, कोणी थांबणार नाही. त्या किराताला दुजारी सुटली, घाबरायला लागला. असं काय घडलं असेल आपल्याकडनं की आपल्याला घ्यायला सामोरी यम आला. पण साहस ठेवलं, धाडस ठेवलं. किरात म्हणजे घाबरणारा नसतो. आम्ही किरायेदार घाबरतो, आम्ही किरायेदार घाबरतो, किरात घाबरत नाही. आणि धाडस ठेवून विचारलं, म्हणले आपण कोण? त्यावेळेला यमांनी सांगितलं, राजा तू ज्या झाडावर बसलेला आहेस ते झाड बिल्वदळाचं झाड आहे, बेलपत्रीचं झाड आहे. आणि तू जेवढी जेवढी पानं म्हणून ते तोडली तेवढी माझ्या शिवजींना मात्र प्राप्त झाली. त्यांनी तुझ्यावर दया केली आणि मला पाठवलं, तुला जे हवं असेल ते माग. असं घडतं, ज्या वेळेला मागायचं त्या वेळेला आपण काही मागून टाकतो. एक जणावर राजा प्रसन्न झाला आणि स्वारी होती उन्हातानात, आणि उन्हातानातल्या स्वारीला पाहिलं आणि राजा प्रसन्न झाला. म्हणे बाळा माग, काय मागायचं? म्हणे बाबा कोल्ल तोंड पड राय ना, तमाखू खासू वल्ल होई जाई, चुना द्या. काय मागायला पाहिजे होतं? आणि मागितलं काय? एखाद गाव मागितले तर वापी माल दिल्या भाऊ, बरं नाही नाही का? पण काय मागावं आणि काय मागितलं? तसं किरातने काय मागायला पाहिजे होतं तुमच्या मते? मुक्ती, मोक्ष.